आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रम्याने तिच्या मैत्रिणीच्या भावाला तो सुनीताने जो दिलेला पेनड्राईव्ह असतो त्यातला डाटा रिकवर करण्यासाठी दिलेला असतो आणि मग डाटा रिकवर झाल्यानंतर तो पेनड्राईव्ह परत रम्याला मिळतो. आणि मग रम्या आणि वसुंधरा ज्या वेळेला त्या पेनड्राईव्हमधलं फुटेज बघतात त्यावेळेला दोघीजण खूपच शॉक होतात. पेनड्राईव्हमधलं फुटेज बघून त्यांना कळतं की काव्याचा बॉयफ्रेंड तर जीवाच होता. जीवा आणि काव्याच हे दोघेजण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होते. आणि ज्या वेळेला हे सत्य रम्या आणि वसुंधराला समजतं त्यावेळेला त्या दोघींना खूप मोठा धक्का बसतो. वसुंधरा तर खूपच शॉक झालेली असते. ह्या धक्क्याने तिला चक्कर येते. मग रम्या वसुंधराला तोंडावर पाणी मारून उठवते. वसुंधरा म्हणते, रम्या अगं काय होतं हे? हे नक्कीच खरं आहे का? तेव्हा रम्या म्हणते, आई हो ना, बघ हे खरं आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते, अगं काय आहे हे? हे बघून तर माझं ना आता डोकं गरगरायला लागले. त्यावेळेला रम्या म्हणते, अगं कोणाचं पण डोकं गरगरेल हे फुटेज बघून, विश्वासच बसत नाहीये की जीवा काव्याचा बॉयफ्रेंड आहे ते. रम्या वसुंधराला म्हणते, आई पण मग ती मानिनी मामीची जी मैत्रीण होती सुनीता, तिने जीवाला ओळखलं नसेल का? त्यावर वसुंधरा म्हणते, तू पटकन त्या सुनीताला फोन कर, आपण तिच्याकडूनच हे कन्फर्म करू. आणि मग रम्या सुनीताला फोन करून सगळी चौकशी काढून घेते. त्यामध्ये सुनीता रम्याला असं सांगते की मी जीवाला आणि पार्थला खूप वर्षांपूर्वी भेटले होते, त्यानंतर मला एकदा पार्थ भेटला पण जीवा भेटला नाही, मी जीवाला खूप वर्षापूर्वी बघितलं होतं. आणि मग वसुंधराला आणि रम्याला खात्री पडते की सुनीताने जीवाला ओळखलंच नाही. आणि मग आता सगळी खात्री पटल्यानंतर वसुंधरा आणि रम्या दोघीजण ठरवतात की आता घरामध्ये लवकरच खूप मोठा धमाका फोडायचा.